Hello friends, good morning. So मी आणि माऊ निघालेलो आहे फायनली नाशिकला आणि ह्या खूप मोठा सरप्राईज आहे मम्मी, पप्पा आणि पूजाला, कारण की पूजा लखनौला जाणार होती आणि ती खूप दिवसापासून म्हणत होती की दीदी तुम्हाला भेटायला ये. सो फायनली आम्ही नाशिकला पोहोचलो आणि माझं सरप्राईज सरप्राईज नव्हतं, त्यांना सगळ्या गोष्टी माहिती होत्या. सो फायनली हे बघू शकता आर्टिलरी सेंटर आहे आणि आत्ता कारण की गणपती आलेले आहेत, सो आम्ही चाललेलो आहे मंदिरामध्ये. सो हा इथे आहे गुरुद्वारा. सो पुढे आहे मंदिर, त्याच्या पुढे आहे चर्च, त्याच्यानंतर मस्जिद, असे एका लाईनीने सगळे मंदिर आहेत आणि अतिशय सुंदर प्रकारे लाईट लावलेले होते आणि खूपच छान वातावरण पण झालेलं होतं. नाशिकचं वातावरण खूपच जास्त सुंदर आहे आणि इथे मॅक्सिमम लोक तुम्हाला वॉक करताना दिसतील. व्हेरी रेअर पीपल जे आहेत ते कारनी नाही तर बाईकनी नाही तर स्कूटीनी येतात. So finally me after such a long time आमच्या ब्रेझामध्ये बसले होते आणि पप्पांनी खूप छान चालवली. सो फायनली आम्ही पोहोचलेलो आहे मंदिरामध्ये. हे बघू शकता, खूपच सुंदर आणि अप्रतिम सजवलेलं आहे. सो आम्ही पोहोचायच्या अगोदरच आरती सुरू झालेली होती. आरती झाल्यानंतर आम्ही बाप्पाकडे गेलो आणि बाप्पाची मूर्ती अप्रतिम सजवलेली होती. डेकोरेशन पण खूप सुंदर होतं. छानपैकी आम्ही बाप्पाचं दर्शन घेतलं. मी, पूजा, मम्मा, पप्पा आणि मिहीर, आम्ही सगळेजण होतो. आणि हा जो व्हिडिओ आहे हा मिहीरने घेतलेला आहे आणि तो फक्त मला कॅप्चर करतो हे दिसून येतं. आणि आम्ही खूप सुंदर प्रकारे गजरे पण घातले होते. सो पप्पांकडे कधीही आलं तर पप्पा आमच्या तिघींना सेम गजरे घेतात आणि त्यांना आवडतं गजरे घातलेले. आणि ते आम्ही लहान असताना पण मला पप्पांच्या आठवणी आहेत काही काही लक्षात की ते मम्माला गजरे घेऊन यायचे आणि तिला फूल पण लावायला लावायचे. सोबतच बाप्पाचे दर्शन झाल्यानंतर हे साईडला बघू शकता राधाकृष्णाची अप्रतिम मूर्ती आहे आणि खूपच सुंदर आता मंदिर सजवलेलं आहे. जेव्हा आम्ही लहान असल्यापासून येतो, पहिलं मंदिर वेगळं होतं, आता हळूहळू हळूहळू हळू नवीन गोष्टी ॲड होत चाललेल्या आहेत मंदिरामध्ये आणि खूप सुंदर पूजा झाली आणि खूप सुंदर दर्शन झालं. ऑलमोस्ट मी 8 वर्षानंतर नाशिकला आल्यानंतर गणपती बाप्पाचे दर्शन घ्यायला आले होते आर्टिलरी सेंटरमध्ये. हे बघू शकता पूजा खूप छानपैकी तयार झालेली होती आणि ह्या प्रकारे आम्ही सगळ्यांनी छान छान फोटो काढले. आपला व्हिडिओ इथेच संपतो. भेटू आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye, take care.